दहाव्या क्रमांकावर आहेत भारतीय जनता पक्षाचे खासदार उदयनराजे भोसले. सातारा लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शशिकांत शिंदे यांचा पराभव करत बत्तीस हजार सातशे एकाहत्तर मतांनी विजयी. नवव्या क्रमांकावर आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संजय दिना पाटील. मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाच्या मिहीर कोटेचा यांचा पराभव करत एकोणतीस हजार आठशे एकसष्ट मतांनी विजयी. आठव्या क्रमांकावर आहेत शिवसेना पक्षाचे प्रतापराव जाधव. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नरेंद्र खेडकर यांचा पराभव करत एकोणतीस हजार चारशे एकोणऐंशी मतांनी विजयी. सातव्या क्रमांकावर आहेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे निलेश लंके. अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा पराभव करत अठ्ठावीस हजार नऊशे एकोणतीस मतांनी विजयी. सहाव्या क्रमांकावर आहेत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे बळवंत वानखेडे. अमरावती लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाच्या नवनीत राणा यांचा पराभव करत एकोणावीस हजार सातशे एकतीस मतांनी विजयी. पाचव्या क्रमांकावर आहेत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वर्षा गायकवाड. मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाच्या उज्ज्वल निकम यांचा पराभव करत सोळा हजार पाचशे चौदा मतांनी विजयी. चौथ्या क्रमांकावर आहेत शिवसेना पक्षाचे धैर्यशील माने. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सत्यजित पाटील यांचा पराभव करत तेरा हजार चारशे सव्वीस मतांनी विजयी. तिसऱ्या क्रमांकावर आहेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे बजरंग सोनवणे. बीड लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाच्या पंकजा मुंडे यांचा पराभव करत सहा हजार पाचशे त्रेपन्न मतांनी विजयी. दुसऱ्या क्रमांकावर आहेत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या डॉक्टर शोभा बच्छाव. धुळे लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाच्या डॉक्टर सुभाष भामरे यांचा पराभव करत तीन हजार आठशे एकतीस मतांनी विजयी. पहिल्या क्रमांकावर आहेत शिवसेना पक्षाचे रवींद्र वायकर. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अमोल कीर्तीकर यांचा पराभव करत अवघ्या अठ्ठेचाळीस मतांनी विजयी.